तू पण कुठली तर पटवून ठेवली असशील म्हणून बहिणीला एवढा सपोर्ट करतोय. जा तिथे कर तू लव्ह मॅरेज, मी हायच तुझ्या पाठीमागं लव्ह मॅरेज करायला. लोकांची एक लेकरं बिघडले तर म्हणतात जाऊ दे, दुसरं चांगलं असेल, पण माझी तर इथं दोन्हीच्या दोन्ही बिघडल्यात. एक शेर तर दुसरं सव्वा शेर. अरे काय तुम्ही आधी तर सगळ्या गोष्टी सांगायची तिच्या, मम्मी तिने बिस्कुट खाल्लं, मम्मी तिने फरसाण खाल्लं. आता काय झालं? हीच गोष्ट कसं काय तू तुझी पोटात ठेवली? म्हणजे तुझी पण कोणतरी असणारच गर्लफ्रेंड. नाही, तुझं ऐकू मी, तुझं ऐकू मी, चल खोटरड्या.
अगं भेटलो मी त्यांना, चांगले आहेत दाजी.
दाजी दाजी म्हणजे आता तो दाजीला भेटून आलाय, आता मी सासू झाले, आता काय राहिलंय माझं? उद्या जाऊन तुम्ही लग्न बी लावून येताल. हा खेळ खल्लाच झाला सगळा. तू एवढी तिची साईड घेतोय, मला ह्याच्यावरून पक्का विश्वास बसलाय बाळा, तू पण हाय कोणाची तर नादाला. होय ग, तू पण त्याच्या गर्लफ्रेंडला वहिनी म्हणत असशील जसं तो दाजी म्हणतो. खपा तसंच तुम्ही काय करायचंय करा. काय झालं आता म्हणा, का बसली गपचूप रूम मध्ये? येऊन भांड ना मला म्हणा, भांड. हा तुलाच तर पाठवलंय दादा, माझ्या टायमाला तू भांड, तुझ्या टायमाला मी भांडते. घ्या भांडा मला, भांडा भांडा की भांडा.